जरांगेंच्या मागणी जे हैदराबाद गॅझेटियरचा उल्लेख होता त्या हैदराबाद हैदराबाद गॅझेटियरमध्ये नेमकं काय आहे पाहूयात ग्राफिक्समधून. हैदराबाद गॅझेट एकोणीसशे अठरा साली तत्कालीन हैदराबादच्या निजाम सरकारनं जारी केलेला हा आदेश आहे. संस्थानात बहुसंख्य असलेल्या मराठा समाजाची नोकऱ्यांमध्ये उपेक्षा होत होती. निजाम सरकारचा संस्थानातल्या मराठ्यांना सरकारी नोकऱ्या आणि शिक्षणात आरक्षणाचा निर्णय, हा निर्णय अधिकृत गॅझेटद्वारे नोंदवण्यात आला म्हणून त्याला हैदराबाद गॅझेट असं म्हटलं जातं. मराठा आरक्षणाच्या मागणीत ऐतिहासिक पुरावा म्हणून गॅझेट दाखवलं जातं. मराठा समाज आधीपासूनच मागास अशी शासकीय कागदपत्रांमध्ये नोंदीचा पुरावा मानला जातो.